तीन वर्षानंतरच महाराष्ट्राला समजलं आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राला समजलं की राज्य महिला आयोग काम आहे त्याच्यामुळे काही कुठेही घटना घडली तर राज्य महिला आयोगाची ज्यावेळेस आठवण होते त्यावेळेस मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की राज्य महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार आहे ही जी भावना आहे ती मला समाधानकारक आहे आणि ते माझ्या कामाचं यश आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या वेळेस घटना घडतात त्याची आम्ही तातडीने दखल घेत पण काही घटना अशा असतात की ज्या ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून कारवाई होते तक्रार दाखल होते गुन्हा नोंद होतो त्यावेळेस पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस राज्य महिला आयोग तिथे इंटरफेअर करायला जात नाही पण ज्या काही घटना असतात की ज्याच्यामध्ये दिरंगाई होतोय किंवा त्या घटनेमध्ये संबंधित पीडिताही न्याय मागायला पोहोचू शकत नाही किंवा या अशा घटना असतात त्याच्यामध्ये राज्य महिला आयोग सुमोटो करत असतं याच्यामध्ये विरोधक काय बोलतात किंवा काय बोलत नाही यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही काय काम करतो हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने विरोधकांना आता घरीच बसवलेलं आहे त्याच्यामुळे घरात बसा असा संदेश महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना दिल्यामुळे टीका करणं हा आता एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडे उरलेला आहे विरोधकांमध्ये मला आश्चर्य वाटतं की विद्या चव्हाण ज्यावेळेस महिला अत्याचारावर बोलतात त्यावेळेस सगळ्यात मोठं हास्यपद काय असेल तर हे असेल कारण की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या ज्यावेळेस महाराष्ट्रात घडतात तर विद्या चव्हाणांनी स्वतःच्या सुनाचा जो छळ केलाय तो महाराष्ट्राला माहिती आहे आणि अशी महिला ही कौटुंबिक हिंसाचारावरती महिला अत्याचारावर जर बोलत असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये एक महिला प्रदेश अध्यक्षाचं पद भूषवलेली महिला सुनाचा छळ करतीये याच्यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही त्याच्यामुळे विद्या चव्हाणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आम्ही आमचं काम करतोय महायुती सरकार म्हणून गृहमंत्री त्यांचं काम करतात आणि महिला आयोग म्हणून आम्ही आमची चांगल्या पद्धतीचं काम करतोय त्याच्यामुळे यांना उठसूट महिला आयोगाची आठवण होती हे आमचं यश आहे दुसरीकडे आपण ज्या गोरेगावच्या घटनेबाबत बोललात त्याचा मला खुलासा करायचा गोरेगाव मध्ये घडलेल्या घटनेच्या बाबत संबंधित पीडिता ही वचही इथे राहणारी आहे आणि ती गोरेगावला पोहोचल्यानंतर तिच्यावरती अत्याचाराची घटना घडली तिच्यावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तातडीने अटक करण्यात आली पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संबंधित पीडिता ही घरातनं आतापर्यंत वीस वेळा निघून गेलेली आहे ही माहिती तिच्या वडिलांनी स्वतः दिली घरातनं वीस वेळा निघून गेल्यानंतर तिच्यावरती यापूर्वीही दोनदा अत्याचार झाले त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे संबंधित पीडितेवरती मानसोपचार तज्ज्ञांचे उपचारसुद्धा चालू आहेत यामध्ये ही घटना घडल्यानंतर या पीडितेवरती घटना घडल्यानंतर वडील रागवती या भीतीने संबंधित पीडितीने स्वतःच्या गुत्तंगावरतीच ब्लेडने वार करून घेतले आणि त्यामध्ये जे काही वाळूचे खडे आढळले याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय की संबंधित पीडितीने स्वतःच्या बाबत अशी घटना ही करून घेतली होती त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे याच्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे गोरेगाव पोलीस स्टेशन म्हणजे वनराई परिसरातल्या राम मंदिरामध्ये घडलेली घटना आहे वनराई पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी आरोपीला अटक केलेली आहे गुन्हा नोंद झालेला आणि पुढची कारवाई होती दुसरी घटना आहे कुरारमधली तर जे विरोधक याच्यामध्ये टीका करतात त्यांच्यासाठी मला विचारायचं आपल्या माध्यमातून जसं आपण मला विचारलं की विरोधक बोलतात तसं हा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवा कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिची तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे त्याच्यामुळे आतापर्यंत आपण पाहिलं महाराष्ट्रात सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या यामध्ये खासदार सुप्रिया सुळेंनी जर आपल्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जर समाजामध्ये कसं वावरायचं आपलं महिला सुरक्षितेच्या बाबतचे काही धडे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिले तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल यापूर्वीच्या अनेक घटना आम्ही तुम्हाला सांगितले मग त्यामध्ये नगरच्या मुरकुट्यांवरती लैंगिक अत्याचाराच्या बाबत झालेली कारवाई असेल किंवा त्यांच्या सोशल मीडियाचे प्रदेश चर्चिटणी जे महिलांचे व्हिडिओ अश्लील व्हिडिओ बनवतात आणि अशील व्हिडिओ बनवून ते फॉरवर्ड करणं महिलांना अशील करणं आणि या संदर्भात त्या संबंधित व्यक्तीवरती आतापर्यंत चार सायबरचे गुन्हे दाखल आहेत जो त्यांचा सोशल मीडियाचा सुतारी गटाचा पदाधिकारी आहे एकंदरच काय या सगळ्या घटनांमध्ये सुतारी गटाचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अत्याचार करण्यामध्ये पुढे आहेत आणि प्राधान्यक्रमाने सुप्रिया सुळे यांनी त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं जर ट्रेनिंग दिलं तर महिलांचं अत्याचाराचं प्रमाण कमी होईल बाकी उरला विषय महा सरकार चांगल्या पद्धतीने राज्यात काम करत आहे दुसरी गोष्ट राज्य महिला आयोग देखील ताकदीने काम आहे विरोधकांना शिक राज्य महिला आयोगाची आठवण येत राहो म्हणजेच ते आमचं यश आहे त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद पूर्ण सवाल प्रकरणामध्ये संजय राठोड यांना सरकारनं क्लीनचीट दिली करतोय ही याचिका दाखल गेली होती चित्राबाग यांनी काय सांगाल दोन्ही आता माहितीमध्ये चित्राबाग मॅडम आणि संजय राठोड याच्यावर वाटत आहे नागरिकांना मला भेटला नाही मला एवढंच सांगायचंय या केसमध्ये ज्यावेळेस केस ही, ही केस दाखल झाली त्यावेळेस मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष नव्हते त्यापूर्वीची ही घटना आहे आणि त्यापूर्वी ही केस कोर्टामध्ये दाखल झाली होती त्याच्यामुळे या केस संदर्भात मी बोलण्यापेक्षा चित्रवाघ आपल्याला सविस्तर माहिती देतील दुसरी गोष्ट आपण पाहतोय महायुती सरकारमध्ये सगळे जे आपण एकत्र आहोत असं बोललात तर त्यावेळेस तर गेले तीन साडे चार वर्षापासून तेव्हा बसून चित्रवाट या संदर्भात बोलतात सांगतात आहेत त्या प्रत्येक वेळी सांगतात की माझा लढा चालू आहे आणि मी लढत राहील त्याच्यामुळे या संदर्भाची माहिती ती आपल्याला व्यवस्थित करेल ज्या ज्या वेळी मला गोत्री तिथं असतात दोन दिवसा म्हणून मी त्यांनी तिथं आणि कालत्या बोलताना म्हणले की कंगला ही एक अंधश्रद्धा आहे थोडक्यात तिथंच आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका